पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मी फार काळापासून ख्रिस्ती आहे आणि देवाने मला एक शालीन सेवा दिली आहे, आकाराविषयी नव्हे तर स्वरूपाविषयी. पैशांची समस्या नाही, मुलांचं, नवऱ्याचं तारण झालंय, वैवाहिक जीवन छान चाललंय, पण मी आनंदी नव्हते. मी असमाधानी होते. माझ्या मनात काहीतरी नीट चाललेलं नव्हतं आणि नेमकं काय चुकलंय आणि कशामुळे सुखी होता येईल याबद्दल कधी आश्चर्य वाटले तुम्हाला? तुम्ही कधी आपल्या मनात असा विचार केलाय का की जर मला अमुक गोष्ट मिळाली तर मी नक्कीच सुखी होईन, आणि ती गोष्ट मिळते आणि तुमच्या लक्षात येतं तुम्ही आधीपेक्षा अधिक सुखी नाही आहात त्यांनी? प्रामाणिकपणे सांगा, तुम्हाला असा प्रश्न पडत नाही का की असं काय मिळाल्यामुळे माझा दिवस सुखी जाईल आणि माझी रात्रही सुखाची होईल आणि जीवनाचा रोमांच अनुभवण्यासाठी नव्या गोष्टीची गरज भासणार नाही आणि जीवन एकदाचा आनंदी बनून जाईल कायमसाठी? आमेन. तुमच्यापैकी काही जण नव्या दारात उभ्या राहिलेल्या वासरासारखे दिसतायत. आता हा विषय कुठे जाणार आहे? तुम्हाला माहितीये का आपण काय म्हणतो? आपण म्हणतो देवाने तर काही चूक केली नाही ना, कशामुळे चुकतंय? खरं तर आपलं काय चुकतंय ते जाणून घ्यायची आपली इच्छाच नसते अहो. आणि जर देवाने आपल्याला ते सांगितलं तर ते आपल्या जिव्हारी लागू शकतं. तर मग माझ्या जीवनात काय चुकतंय? तेव्हा मी माझ्या हृदयात आवाज ऐकला की तू उथळस. त्याचा अर्थ काय? माझी शोधाशोध चालू असताना माझ्या वाचनात आला लुकाचा 5वा अध्याय. आपण तिथे जाऊया. उथळ ख्रिस्ती लोकांना फळ हवं असतं, फळ हवं असतं, पण मुळाची पर्वा नसते. वचन 1, नंतर असे झाले की लोकसमुदाय त्याच्याभोवती गर्दी करून देवाचे वचन ऐकत असता तो गनेसरेत सरोवराच्या किनाऱ्याशी उभा होता. तेव्हा त्याने सरोवराच्या किनाऱ्याला लागलेले 2 मछवे पाहिले. त्यावरील कोळी खाली उतरून जाळी धूत होते. त्या मछव्यांपैकी एक शिमोनाचा होता. त्यावर चढून तो किनाऱ्यापासून थोडासा लोटावा म्हणून त्याने त्याला सांगितले. मग तो मचव्यात बसून समुदायांना शिक्षण देऊ लागला. आपले बोलणे संपवल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात नाव हकार. आपले बोलणे संपल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात आपली नाव हाकार. बघा, खोलच्या विरुद्ध आहे उथळ. <laughs> मला हे सांगावंसं वाटलं. खोल पाण्यात हाकार, मग मासे धरण्यासाठी जाळी खाली सोडा. आता आता घोळका, घोळका म्हणजे काय? हे ट्रक खाली करण्यासारखं आहे. पूर्ण क्षमतेने भरलेला ट्रक माझ्यासाठी खाली करणं, मला ते स्वतःसाठी गोळा करणं आवडेल. जेव्हा देव एखाद्या गोष्टीसाठी तुमच्यात कार्य करतो तेव्हा तुम्हाला स्पष्टीकरणाची गरज नसते. आणि मला देवाचं म्हणणं आठवलं की मी उथळ आहे आणि मला हव्या असलेल्या गोष्टींच्या मागे लागते मी आणि माझं कोणतंच काम सफळ होत नाही. आणि बघा, काही गोष्टी मला मिळाल्या पण मी अजूनही समाधानी नव्हते. देवाने माझ्या लक्षात आणून दिलं की मी उथळ आहे, तेव्हा खोल पाण्यात हाकारा आणि घोळक्यासाठी तयार राहा. खोल पाण्यात हाकारा. शिमोन पेत्राने उत्तर दिलं. आता पुढचं वचन समजून घ्या, नाही तर तुम्हाला मुद्दाच कळणार नाही. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरिले नाही. आता जरा इथेच थांबा आणि एवढ्यात पुढचं वाचू नका. हेच नीट समजून घ्या जरा. हे लोक रात्रभर मासेमारी करून पार थकून गेले होते. बघा, तेव्हा आजच्यासारखी उपकरणं नव्हती. त्या लोकांनी खूप कष्ट घेतले होते. त्यांच्या हाती काहीही लागलं नव्हतं. बघा, काहीही नाही. या क्षणी कितीतरी लोक माझं ऐकतायत ज्यांच्या मनात अशी भावना आहे की त्यांनी खूप कष्ट घेतले पण हाती काहीच लागलं नाही. मी कशाविषयी बोलते ठाऊक आहे का? चला आता. बघ देवा, मला जे काही करावंसं वाटलं ते सगळं मी केलं तरी यश येत नाही. मला कळेनासं झालं मी काय करायला हवं देवा, सांग ना. <laughs> ओ, सैतानाला धमकावं लागणार आहे, जास्त प्रार्थनेची गरज आहे. ते थकले होते. त्यांनी बोटी किनाऱ्याला आणल्या होत्या. आपल्या मोठ्या जाळ्या त्यांनी बोटीतून बाहेर काढल्या. त्या त्यांनी किनाऱ्यावर आणल्या आणि ते त्या धुवू लागले, कारण त्यांना विश्रांती करायला जायचं होतं आणि मग ते पुन्हा जाणार होते. आणि मला वाटतं की वडापाववर मस्त ताव मारून गरमागरम चहा पिण्याचा त्यांचा बेत असावा. आणि मग घरी गेल्यावर बायकोला मिठीत घेण्याचा आणि पोरासोरांचे लाड करण्याचाही त्यांचा विचार असावा कदाचित. मला ठाऊक नाही, कदाचित एखाद्या खडकावर वाळूवर झोपलेही असतील, माहीत नाही. पण घरी जायची त्यांना ओढ असावी हे नक्की. ते थकलेले होते, भुकेले होते. पण येशू म्हणाला, पुन्हा पुन्हा एकदा जा. चला आता, तुम्ही कधी असं केलंय का? पुन्हा एकदा जा, खोल पाण्यात हाकारा. मासे धरण्यासाठी आपली जाळी खाली सोडा, म्हणजे माशांचा मोठा घोळका लागेल. तेव्हा पेत्र म्हणाला, प्रभू, आम्ही खरंच खूप थकलोय रे, आम्हाला जावंसं वाटत नाहीये. चला आता.
आम्ही काहीही धरलेलं नाही. पुन्हा जाऊन जाळं टाकण्यात काही अर्थ नाही. आम्ही थकलोय, याचा काही उपयोग नाही. खूप थकलोय. एकंदरीत त्यांना असं म्हणायचं होतं, आम्हाला आता पुन्हा जायचं नाही, त्याचा उपयोग होईल असं वाटत नाही, काय करायचं परत जाऊन? आणि आता आपण परत वचनाकडे वळूया. <laughs> तरी मी तुझ्या शब्दाप्रमाणे करीन. मी करीन. <laughs> मी करीन. मी करीन. मी करीन. इच्छाशक्तीबद्दल प्रभू येशूची स्तुती असो. आपल्याला हवंसं वाटण्याची किंवा करावंसं वाटण्याची गरज नाही. ती चांगली कल्पना आहे पटण्याची गरज नाही. देव म्हणतो ते करा म्हणजे आपण केलं पाहिजे. मग देवाला आपल्याला जे द्यावंसं वाटतं ते आपल्याला मिळतं. हे आपण लक्षात घेतलं ना तर आपण प्रत्येक गोष्ट पटकन करू. एक सांगू का, देव दयाळू आहे आणि बऱ्याचदा तो अशा गोष्टी करतो ज्यासाठी आपण पात्र नसतो. माझ्याकडे पहा, एक सत्य सांगते. ज्या मनुष्याला देवाचे खरेखुरे खरेखुरे आशीर्वाद हवे असतात, पण जो आज्ञाभंजक जीवन जगतो तो <laughs> स्वतःला फसवतो. आणि बघा, सध्याचं आधुनिक शिक्षण काय परवा नाही. बायबल हे बायबल आहे. आमीन. वचन हे वचन आहे. मला खात्री आहे की आपल्या इतकाच देव आधुनिक आहे. शेवटी लिखाण म्हणा, फेसबुक म्हणा, किंवा ज्याच्यापासून आपण जगू शकणार नाही असं आपल्याला वाटतं, त्या सगळ्याच गोष्टींचं तंत्रज्ञान त्यांनीच दिलेलं आहे. बघा, मागच्याच आठवड्यात मला एक गोष्ट कळली जी मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतेय. बघा, मी त्या दुनियेत जगत नाही म्हणा, तर मी काही लोकांबरोबर होते, त्यातले बरेच जण तरुण होते आणि ते मला सेल्फीविषयी सांगत होते, जो हल्ली सगळेजण काढत असतात. ते काय आहे ठाऊक आहे तुम्हाला? तुम्ही काढता, मला ते नव्हतं ठाऊक. मी म्हटलं, हे सेल्फी काय आहे? माझ्याबरोबर इतरही लोक होते आणि माझ्यासारखेही त्यांचेही केस पांढरे होते, अर्थात मी रंगवले नसते तर. मला वाटतं ते माझ्याच वयोगटातले होते. मी त्यांना म्हटलं, हे सेल्फी काय आहे? ते म्हणाले, लोक स्वतःचाच अशा पद्धतीने फोटो काढतात, असा. आणि कधी कधी ते दिवसभरातल्या सगळ्या गोष्टी, म्हणजे खाणं, पिणं, ते जे काही करतात ते सगळं ते फेसबुकवर टाकतात. मी म्हटलं, मी गेल्या 38 वर्षापासून देहाला मारायचा प्रयत्न करते. <laughs> बघा, <laughs> ते सगळं, <laughs> हे सगळं ठीक आहे. देव आपल्या एवढाच आधुनिक आहे. <laughs> पण बायबल असं शिकवतं की तुम्ही जसा विचार करता किंवा जसं वाटतं तसं तुम्ही जगू नका. जे मी तुम्हाला सांगतो तेच तुम्ही करा. खोल जीवन जगा, उथळ जगू नका. मग कमाल होईल आणि आशीर्वाद तुमच्या मागे धावतील. आमेन. हालेलुया. <laughs> धन्यवाद. गुरुजी, पार थकलो आम्ही, थकून गेलो, पार थकलोय. <laughs> बऱ्याच वर्षांपूर्वी मी प्रार्थना करू पाहत होते. मी खरोखर थकले होते आणि मी देवाला हे सांगू पाहत होते की तू थकलायस आणि मी उंचावलेले आहे. <laughs> बापरे. तरी तुझ्या शब्दावरून आम्ही जाळी खाली सोडतो. वचन 6, मग त्यांनी तसे केल्यावर, तयार आहात? मग त्यांनी तसे केल्यावर, मग देवाने त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी केल्यावर, मग देवाने त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी केल्यावर, तरी त्यांना ते करावंसं किंवा हवंसं वाटत नव्हतं, तरी त्यांच्यामध्ये ते निष्फळ होतं, तरी प्रभूच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी केल्यावर माशांचा फार मोठा घोळका त्यांच्या जाळ्यात सापडला आणि त्यांची जाळी फाटायला लागली. तेव्हा त्यांचे जे साथीदार दुसऱ्या मचव्यात होते त्यांनी येऊन सहाय्य करावे म्हणून त्यांनी त्यांना खुणावले. ते आल्यावर दोन्ही मचवे इतके भरले की ते बुडू लागले. कोणीतरी देवाला धन्यवाद देणार आहे का आज? जेव्हा आपण अशा प्रकारचं जीवन जगायला लागतो तेव्हा आपल्याजवळ केवळ पुरेसं असतं असं नाही, तर दिवसभरासाठी लागणारी ऊर्जा असते. माझ्या जीवनात काय चुकलंय मला ठाऊक नाही देवा. देवा, मला काही कळत नाही. अशा प्रकारच्या जीवनाचा कंटाळा आलाय. मी पार वैतागून गेलोय. हे माझ्या सहनशक्ती पलीकडचं आहे. हो, खरंच सहनशक्ती पलीकडचं आहे. हो, आपण कठीण परिस्थितीतून जातो यात काही वादच नाही, पण देव आपल्यासाठी जे करतो त्यावर लक्ष केंद्रित करायला हवं. देव आपल्यासाठी जे करतो त्याकडे आपण पाहायला हवं. आणि जेव्हा तुमच्यावर हे जग सोडून जाण्याचा समय येईल तेव्हा तुम्ही पुन्हा हाच विचार करा की आत्ता ज्या चिंता तुम्हाला ग्रासतायत त्यापैकी 2% सुद्धा राहिल्या नसतील. त्याचा तुम्ही उल्लेखही करणार नाही, त्या दिसणारही नाहीत. गमतीची गोष्ट अशी की जे लोक आत्ता कठीण परिस्थितीतून जातात त्यांना पुढे त्या गोष्टी सोप्या वाटतात. उथळ उथळ उथळ, खोल खोल खोल. तुमच्या समस्येवरचा उतारा मिळालाय सखोल जीवनाच्या संमेलनामध्ये.
मी हे कुठल्या तरी गोष्टीखाली लपवू पाहत होते. आता आपण इब्री अध्याय 9 वचन 8 पाहूया. मी इथे थोडं सर्जनशीलतेचं स्वातंत्र्य घेणार आहे. काही काही काढून ठेवण्यासाठी किंवा भर घालण्यासाठी मी हे करणार नाही. तर काही वचनं अशी आहेत की जर तुम्ही ती वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिली तर तुम्हाला त्याचा अर्थ कळतो, नेमका अर्थ. तर हे वचन जुन्या करारातल्या निवासमंडपांविषयी शिकवतं. बाहेरचं अंगण, पवित्र स्थान आणि परमपवित्र स्थान अशा तीन भागात त्याची रचना होती. आपणही तसेच आहोत. आपल्याला शरीर आहे, जीव आहे, आपल्याला आत्माही आहेच आणि आपल्यामध्ये सुद्धा तीन भाग आहेत. तर हा दृष्टिकोन समोर ठेवून आपण हे वचन वाचणार आहोत. तेणेकरून पवित्र आत्मा दर्शवतो की पहिला मंडप उभा आहे तोपर्यंत, किंवा मी असं म्हणेन की आपण आत्म्याने जगायला हवं, जे खरोखर फार गरजेचं आहे. पहिला मंडप उभा आहे तोपर्यंत परमपवित्र स्थानाची वाट प्रगट झाली असे नाही, तोपर्यंत परमपवित्र स्थानाची वाट प्रगट झाली असे नाही. मी हे सांगत असताना तुम्ही माझ्याबरोबर आहात का? तर आजचा धडा शिकत असताना मला तुम्हाला महत्त्वाचं काहीतरी सांगायचंय. तशा आपण यातून इतर गोष्टी शिकू शकतो, पण एकाच गोष्टीवर मी लक्ष केंद्रित केलेलं आहे की मला काय हवंय, मला काय वाटतं, मी सर्वांना आवडतीये का, लोक मला काय म्हणतात, माझ्याविषयी त्यांचं मत काय, मी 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 डाउनलोड करा. बिचारा मी. <laughs> बिचारा मी बघण्यासारखं आहे, सगळ्यांनी मला बघा बघा. जोपर्यंत तुम्ही अशी व्यक्ती असता तोपर्यंत तुम्ही आत्म्याने जगू शकत नाही. पवित्र आत्म्याचा आनंद आणि शांती आणि नीतिमत्व यामध्ये मी तोपर्यंत जीवन जगू शकत नाही जोपर्यंत माझं लक्ष अवतीभोवतीच्या गोष्टींकडे आणि माझ्या बाबतीत काय घडतं याकडे असतं आणि लोकांकडे असतं, फक्त लोकांकडे. आणि मी शिकायला लागले आणि मला वाटतं की देव मला शिकवू लागला की जेव्हा लोक तुम्हाला वाईट वागणूक देतात तेव्हा ते तुमचं किती नुकसान करतात याची काळजी करण्याऐवजी ते स्वतःचंच किती नुकसान करतात याची तुम्हाला अधिक काळजी वाटायला हवी. खरं तर तुम्ही देवाचं लेकरू असल्यामुळे तो तुमचं रक्षण करतो. म्हणून लोक जेव्हा देवाच्या लोकांवर टीका करतात किंवा त्यांचे दोष काढतात तेव्हा त्यांच्याबद्दल आपल्याला वाईट वाटायला हवं, कारण देव ही गोष्ट फार काळ सहन करत नाही. त्यांनी शुद्धीवर यावं म्हणून प्रार्थना करावी अशी देवाची इच्छा असते. देव सूड उगवणार आहे म्हणून आपण आपला वेळ आणि शक्ती त्यांचा द्वेष करण्यात किंवा सूड घेण्यात खर्च करता कामा नये, हे लक्षात घ्या तुम्ही.
या गोष्टी त्या योग्यतेच्या सुद्धा नाहीत. आता आपण शलमोनाविषयी पाहण्यासाठी काही वेळ उपदेशकाच्या पुस्तकात घालवणार आहोत. तिथे आपल्याला काही मनोरंजक गोष्टी आढळून येतात. उपदेशकाचं पुस्तक अध्याय 1 वचन 16 पासून पुढे बघूया आपण. ठीक आहे, तर आता लक्षपूर्वक पहा. आणि शलमोन साहजिकच पृथ्वीवरचा सर्वात ज्ञानी मनुष्य होता, पण मला वाटतं त्याचा पाया थोडा कच्चा होता. तो कधीच कच्चा असू नये. मी आपल्या स्वतःच्या मनाशी म्हणालो तर त्याने केलेली पहिली चूक आपल्या लक्षात येते इथे. तो <laughs> म्हणतो ज्ञानाची पूर्ण प्रतीती माझ्या मनाला घडली आहे. आता तो ईश्वरी ज्ञान असं म्हणत नाही. मी आपल्या मनाशी म्हणालो, माझ्या पूर्वी जितके राजे यरुशलेमेवर होऊन गेले तितक्याहून अधिक ज्ञान मी प्राप्त करून घेतले. ज्ञान व विद्या याची पूर्ण प्रतीती माझ्या मनाला घडली आहे. ज्ञान काय? ज्ञान काय आणि वेडेपण व मूर्खपण ही काय हे जाणण्याकडे मी आपले चित्त लावले तेव्हा मला असे दिसून आले की हाही वायफळ उद्योग होय. कारण जिथे ज्ञान फार तेथे खेदही फार, ज्याला विद्या अधिक त्याला दुःखही अधिक. जेथे ज्ञान फार तेथे खेदही फार, ज्याला विद्या अधिक त्याला दुःखही अधिक. आता माझ्यासोबतच वाचा. मग मी आपल्या मनात म्हटले, चल हास्य विनोदाने मी तुला आजमावून पाहतो, तर आता सुख भोगून घे, पण हेही व्यर्थ. इथे अशी एक व्यक्ती आहे ज्याच्याकडे सगळं काही होतं. आपण ज्या ज्या गोष्टींची कल्पना करू शकतो त्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडे होत्या. चुटकीसरशी त्याला त्या सगळ्या गोष्टी मिळू शकत होत्या आणि त्या सगळ्यांची त्याने चव चाखली. उपदेशकाचा संदेश हाच आहे, त्याने सगळं सुख भोगलं पण काहीच कामी आलं नाही. सगळं काही निरुपयोगी, निरर्थक होतं, व्यर्थ होतं, सगळं वाऱ्याच्या मागे लागण्यासारखं होतं. तुम्ही उपदेशकाचं संपूर्ण पुस्तक वाचून काढलं तर त्या पुस्तकाच्या शेवटी तो म्हणतो, सर्वाचे सार हे आहे की देवाचे भय धर आणि त्याच्या आज्ञा पाळ. त्याच्या आज्ञा पाळ. मनुष्य कर्तव्य काय ते एवढेच आहे. हे सर्व त्याच्याविषयी आहे, त्याच्या त्याच्या त्याच्याविषयीच आहे. आणि जेव्हा ते त्याच्या आणि त्याच्याविषयीच असतं तेव्हा तो माझी आणि माझीच काळजी घेतो. पटतंय का हे? मी म्हटलं, जेव्हा ते त्याच्याविषयीच असतं तेव्हा तो माझी आणि माझीच किंवा तुमची आणि तुमचीच काळजी घेत असतो. मग मी आपल्या मनात म्हटले, त्याने सर्व काही केलं. मी हास्यास म्हटले, तू वेडा आहेस. मी विनोदास म्हटले, तुझ्यापासून काय लाभ. आता मी सगळी वचनं एका संगती एका वेळीच वाचणार आहे, फक्त तुम्ही माझ्याबरोबर वाचत राहा. मानवपुत्रांनी आपल्या साऱ्या आयुष्यात या भूतलावर काय केले असता त्यांचे हित होईल ते कळावे म्हणून मी शोध केला. मला वाटतं तो म्हणतोय मद्याने चैन करण्याचा आणि मूर्खपणा न करण्याचा मी प्रयत्न केला.
म्हणजे जेव्हा मी हे वाचते तेव्हा मला तो असंच काही म्हणतोय असं वाटतं. आता हे जॉयस मायरचं भाषांतर आहे, तर तो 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 असं काही म्हणतो, विवेकाने माझ्या मनाचे संयमन करून द्राक्षारसाने माझ्या शरीराची चैन कशी होईल आणि मूर्खपणाच्या आचारांचे अवलंबन कसे करता येईल याचा मी आपल्या मनाशी शोध केला. आता बघा, माझ्यासाठी मनोरंजक वचन पुढचं आहे. मी मोठी कामे हाती घेतली, आपल्यासाठी घरेदारे बांधली, द्राक्षाचे मळे लावले मी आपल्यासाठी बागा आणि त्यात हरतऱ्हेची फळझाडे लावली. हे सगळं कोणी केलं ठाऊक आहे? हे सगळं मी का केलं? कुणासाठी? माझ्यासाठी. <laughs> वृक्षांची लागवड केलेल्या वनास पाण्याचा पुरवठा म्हणून मी तलाव करविले आणि मी दासदासी खरेदी केल्या. माझ्या घरात जन्मलेले दास माझे झाले होते. खिल्लारे व कळप यांचे मोठे धन माझ्याजवळ होते, तेवढे माझ्यापूर्वी यरुशलेमेत कोणाजवळही नव्हते. मी सोन्या रुपयाचा आणि राजांजवळ असणाऱ्या देशोदेशींच्या बहुमूल्य पदार्थांचा संचय केला. स्वतःसाठी गाणारे व गाणारणी मिळवल्या आणि मानवपुत्रांस रंजविणाऱ्या अशा बहुत उपस्त्रिया मी ठेवल्या. एखाद्याला हव्याशा वाटणाऱ्या बहुत स्त्रिया त्याच्याकडे होत्या असा मी थोर झालो. माझ्यापूर्वी यरुशलेमेत जे होऊन गेले त्यांच्यापेक्षा मी थोर झालो, तरी माझा विवेक कायम होता. हे मानवी ज्ञान होते, ईश्वरी ज्ञान नव्हते. माझा विवेक कायम होता, माझा विवेक कायम होता. दोन वचनं बाकी आहेत. माझे नेत्र ज्याची म्हणून वांछा करीत ते मी त्यांच्यापासून वेगळे केले नाही. मी कोणत्याही आनंदाच्या विषयापासून आपले मन आवरले नाही, कारण या सर्व खटाटोपाचा माझ्या मनास आल्हाद होत असे. या सर्व खटाटोपापासून माझ्या वाट्यास एवढेच आले. मग मी आपल्या हाताने केलेली सर्व कामे आणि परिश्रम यांचे निरीक्षण केले. तो पहा, सर्व काही व्यर्थ वायफळ उद्योग होता. भूतलावर हित असे कशातच नाही, कशातच नाही, कशातच नाही, कशातच नाही. इथे अशी व्यक्ती दिसते जी चुकीच्या गोष्टींच्या मागे लागली होती. मला ठाऊक नाही तो या क्षणी मरणपंथाला खेळला होता की काय, पण आता शरीराची विसावा घेण्याची वेळ आलीये. तुम्हाला नंतर पस्तावा करायचा नसेल तर आता नीट ऐका. तुम्ही नंतर तुम्हाला बोटं मोडत बसायचं नसेल तर तुम्ही आत्ताच काहीतरी करायला हवं. मी तुम्हाला हे प्रामाणिकपणे सांगते, जर मी सांगितलेली दुसरी गोष्ट तुम्हाला आठवत नसेल तर ही आठवा. नंतर तुम्हाला पस्तावा करायचा नसेल.
तर कृती करण्याची वेळ ही आत्ताच आहे, उद्याची नाही, पुढच्या वर्षांची नाही, तुमच्या इच्छेची किंवा तुमच्या सवडीची नाही. तुम्ही कृती करण्याची वेळ आत्ताचीच आहे.
You can begin again या पुस्तकामध्ये मोठं सत्य दडलेलं आहे, कारण आपण कुठेही असलो तरी पुन्हा आरंभ करू शकतो. तुम्हाला उद्यापर्यंत थांबायची गरज नाही, आपण आत्ताच हे करू शकतो. आपली सुरुवात ही एका प्रवासासारखी असते. जसं क्लिशेने म्हटलं आहे, एका पावलाने सुरुवात होते, मग दुसरं पाऊल, मग तिसरं पाऊल पडतं. काही लोक तसेच माझे काही मित्र हे पुस्तक वाचत आहेत. काही लोक लहान लहान छोटी छोटी पावलं टाकतात, मग थांबतात, मग पुन्हा काही पावलं टाकत असतात ते. तर माझ्यासारखे लोक एक एक पाऊल टाकत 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 पुढे जातात, कारण देवाच्या साहाय्याने आपल्या जीवनात झालेला बदल हा फारच छान असतो.
You can begin again या पुस्तकातला दुसरा धडा आहे, आजचा दिवस वेगळा आहे का? का आज तुमचं जीवन बदलू शकतं यावर तुम्ही का विश्वास ठेवावा? कदाचित तुम्ही एखाद्या परिस्थितीत किंवा बंधनात किंवा समस्येत फार काळापासून गुंतून पडला आहात. तुम्ही म्हणत असाल, आजच्या दिवसात एवढं विशेष काय आहे? तर आजचा दिवस हा नक्कीच वेगळा आहे, कारण आजचा दिवस तो दिवस आहे ज्या दिवशी देवाचं जे सर्वोत्तम आहे ते तुम्ही स्वतःसाठी निवडाल. सर्वांना महान जीवन मिळावं अशी देवाची इच्छा आहे. योहान 10:10 म्हणतं, चोर येतो तो फक्त चोरी, घात व नाश करण्यासाठी येतो. पण येशू म्हणाला, मी त्यांना जीवनप्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे. आणि त्यात तुमचाही समावेश आहेच, कारण देव पक्षपाती नाहीये. मी जो होतो तो होतो किंवा असेन तो असेन असं म्हणणारा देव नाही, तर मी जो आहे तो आहे असं म्हणणारा देव आहे. तुम्हाला भूतकाळात डोकवायची गरज नाही, उद्यासाठी थांबायची नाही. तो आजच्या दिवसाचा देव आहे, तो उद्याही असणारच आहे. पण प्रभूने नेमलेला दिवस आजचा आहे आणि त्याने नेमलेला दिवस आजचा आहे. आजच्या दिवशीच तुम्ही निर्णय घेऊ शकता की तुम्ही इथून पुढे कधीही बंधनात राहणार नाही. तुम्ही म्हणाल की निर्णय घेणं ही फक्त माझीच जबाबदारी आहे का हो? नाही, आपण सगळं काही फक्त इच्छाशक्तीनेच करत नाही. देव काहीही देत असला तरी आपण स्वतःही निर्णय घेत असतो. आपण देवाशी सहमत होण्याचा निर्णय घेत असतो. तर तुम्ही विश्वासाचं मोठं पाऊल उचलून देवावर विश्वास ठेवा, म्हणजे आजचा दिवस हा तुमच्यासाठी नक्कीच वेगळा असेल. रोमकरास अध्याय 15 वचन 13 म्हणतं की विश्वासामुळे तुमचा आनंद आणि शांती वाढत जाते. कदाचित तुम्ही उदास किंवा निराश मनस्थितीत असाल किंवा अशी अवस्था होण्याचं एक महत्त्वाचं कारण हे की तुम्ही आशाहीन वृत्ती बाळगत असाल की तुमच्या बाबतीत काहीच चांगलं घडू शकत नाही. जेव्हा लोकांची स्थिती अडकून पडल्यासारखी होते तेव्हा ते विचार करतात की सगळं असं घडेल की ते कधीच सुखी होऊ शकणार नाहीत.
पण विश्वास ठेवल्याने तुम्ही देवाचं गौरव पाहू शकता. योहान अध्याय 11:40 मध्ये येशू म्हणाला, तू विश्वास ठेवशील तर देवाचे गौरव पाहशील. तो तुम्हाला नव्या उंचीवर नेऊ पाहतो, तो तुम्हाला बलवान करू इच्छितो आणि आजच्या दिवशीच हे होऊ शकतं. तुम्ही हे उद्यावर ढकलू नका, याकडे दुर्लक्ष करू नका. देवाला तुम्हाला जे काही द्यायचंय त्याचा सगळ्यात मोठा चोर दुर्लक्ष करण्याची वृत्ती आहे आणि याच वृत्तीमुळे तुम्ही म्हणता मी हे करणार आहे, पण आत्ता नाही, जरा नंतर. पण मग आत्ता करण्यात काय चूक आहे? आत्ताची वेळ ही सर्वोत्तम आहे. माझा विश्वास आहे की माझ्या संदेशाद्वारे देव तुमच्याशी बोलतोय. अजूनही वेळ आहे असं देव सांगतोय. आज देवाचा तुमच्यासाठी हाच संदेश आहे. बंधमुक्त होण्याची हीच वेळ आहे. भूतकाळाच्या वेदनांपासून सुटण्याची हीच वेळ आहे. ईश्वरी सत्य समजून बंधमुक्त होण्याची हीच वेळ आहे. आपल्या जीवनाची जबाबदारी स्वीकारून असं म्हणण्याची वेळ आहे, आजचा दिवस हा मला बदलणारा असा दिवस आहे. इथून पुढे मी भूतकाळात राहणार नाही, मी देवासोबत पुढे जाईन आणि जे सर्वोत्तम जीवन मला शक्य आहे ते मी जगेन.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.